चला तर मैत्रिणींनो, आज बनवूयात नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन विशेष ओल्या नारळाची खमंग, खुसखुशीत आणि भरपूर काळापर्यंत टिकणारी पुरणपोळी. यापूर्वी तुम्ही पुरणपोळीचे भरपूर सारे वेगवेगळे प्रकार पाहिलेच असतील, त्यातीलच हा एक देखील पौष्टिकच प्रकार आहे जो कोकणी भागामध्ये आवर्जून केलाच जातो, त्यामुळे आपण देखील ट्राय करायला अजिबात हरकत नाहीये. तर सर्वात अगोदर पुरणपोळी बनवण्याकरिता गव्हाचं एक कप पीठ घेतलंय. हे मी पहिले चाळून घेते जेणेकरून यातील संपूर्ण कोंडा असेल तर तो निघून जाईल. आता सेम कपाने एक कप घेऊयात मैदा. मैद्यामुळे ना पिठाला छान असा चिकटपणा येईल, ज्यामुळे पोळी जरासुद्धा फाटणार नाही. या ठिकाणी तुम्ही पूर्णतः गव्हाचं पीठही वापरू शकता, हे पूर्णतः तुमच्या आवडीवर डिपेंड असेल. पुरणपोळीला हलकासा पिवळसर रंग छान दिसतो, त्यामुळे मी यामध्ये टाकतीये पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. संपूर्ण साहित्य व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये थोडं थोडं करत पाणी घालायचंय आणि ज्या पद्धतीने थोडंसं सैलसर परंतु मऊसूत आपण गव्हाची कणिक पुरणपोळीकरिता भिजवतो ना, अगदी सेम पद्धतीने ही देखील कणिक भिजवून घ्यायची आहे. जेवढी कणिक आपली मऊसूत आणि चिकटसर असेल तेवढीच पुरणपोळी खमंग आणि खुसखुशीत तयार होईल, जरासुद्धा फाटणार नाही किंवा आतील सारण देखील अगदी कडेपर्यंत व्यवस्थित पोहोचेल. तर बघा, अति जास्त प्रमाणात सैलसरही नाही आणि अति जास्त प्रमाणात घट्टसरही नाही, अशा पद्धतीची मौसूत ही कणिक मी या ठिकाणी भिजवून घेतली आहे. पाणी थोडं थोडं करून अंदाजाने घातलं, ज्यामुळे कणिकही व्यवस्थित भिजली गेली. आता ही आपल्याला भिजत ठेवायची आहे. सुकू नये याकरिता यावर थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आणि लगेचच हवा जाणार नाही असं एखादं झाकण ठेवून ही व्यवस्थित भिजण्याकरिता साईडला ठेवून द्यायची आहे. तोपर्यंत आपण आतील सारणाची तयारी करूयात. तर हे सारण बनवण्याकरिता मी या ठिकाणी दोन ओले नारळ छान असे काळी पाट काढून किसून घेतलेले आहेत. तुम्ही खोवून घेतले तरी देखील चालणार आहे, खोवून घेतले तर पुढील एक प्रोसेस तुमची वाचणार आहे. आता हे सुरुवातीला किसलेलं ओलं नारळ कपाने मोजून घेऊयात, ज्यामुळे आपल्याला गुळाचा अंदाज येईल. तुमच्याकडे मेजरिंग कप नसेल तर एखाद्या वाटीच्या अंदाजानेही मोजून घेऊ शकता. तर साधारणतः हा किस माझा दोन कप भरलेला आहे. हा मी मिक्सरला मिक्सर चालू बंद करत छान असा थोडासा बारीक दळून घेते, ज्यामुळे खोवलेलं नारळ कसं असतं अगदी सेम पद्धतीने आपला नारळाचा चोथा तयार होईल. तर बघा, या पद्धतीने मिक्सरला हे मी फिरवून घेतलंय, कारण आपण या ठिकाणी मोठ्या आकाराचाच ओल्या नारळाचा किस वापरला असता तर पुरणपोळी लाटताना फुटली असती. मौसूद चोथा तयार झाल्यानंतर लगेच यामध्ये गूळ घालूयात. तर साधारणतः दोन कप ओल्या नारळाकरिता एक कप किसलेला गूळ घालायचा आहे. सुरुवातीला हा हातानेच अशा पद्धतीने मिक्स करून घेते, ज्यामुळे यामध्ये जर काही गाठी असतील तर त्या मोडल्या जातील. आता हा आपल्याला पहिले शिजवून घ्यायचा आहे. त्याकरिता गॅसची फ्लेम एकदम कमीच ठेवायची आणि सतत हलवत जोवर हे मिश्रण छान असं कोरडं होत नाही ना तोपर्यंत परतवून घ्यायचंय. तर बघा, काही वेळातच गूळ पूर्णतः वितळल्यानंतर अगदी छान असं कोरडं आपलं हे सारण तयार झालेलं आहे. जरासुद्धा ओलसर नाहीये किंवा यामध्ये गुळाचे खडेही राहिलेले नाहीयेत. कढाईपासून हे मिश्रण अगदी व्यवस्थित असं सेपरेट सुटायला लागलंय. ही प्रोसेस होणं खूपच गरजेचं आहे, पण तरीसुद्धा आपल्याकडनं जरासुद्धा चूक होऊ नये त्याकरिताच मी या ठिकाणी घालतीये अर्धा कप बेसन पीठ. कारण चुकूनही सारणामध्ये जर ओलावा आपल्याकडनं शिल्लक राहिला तर पुरणपोळी फसू शकते, फाटू शकते, ती व्यवस्थित तयार होणार नाही. त्यामुळे जर आपण यामध्ये बेसन पीठ घातलं तर बेसन पीठ यातील संपूर्ण ओलावा शोषून घेईल आणि छान असं कोरडं सुटसुटीत आणि अगदी मऊसूत हे सारण आपलं तयार होईल. सोबतच बेसन पिठाचा खमंगपणा येईल, ज्यामुळे पुरणपोळी आणखी जास्त स्वादिष्ट लागेल आणि यामध्ये एका प्रकारची बाइंडिंग म्हणजे चिकटपणाही येईल. तर बघा अशा पद्धतीचं मौसूत आपलं सारण या ठिकाणी तयार झाले. लगेचच गॅस बंद करूयात आणि हे थंड करून घेऊयात. एवढ्या वेळामध्ये आपण मळलेली कणिक देखील व्यवस्थित अशी भिजली गेली आहे, छान मौसूत झाली आहे. पुन्हा एकदा थोडंसं तेल लावून सॉफ्ट करून घेऊयात. तर बघा या कणकेत मी थोडासा मैदा वापरल्यामुळे आपली कणिक छान अशी मौसूत तर झालीच आहे, पण जास्तच असा चिकटपणाही आलेला आहे. लगेचच पोळ्या बनवायला घेऊयात. त्याकरिता सारणाच्या निम्म्या प्रमाणात किंवा मग लिंबा एवढी किंवा लिंबापेक्षा थोडीशी मोठ्या आकाराची कणिक घ्यायची. हातावर पहिले मौसूत करून घेऊयात आणि न लाटताच हाताने थोडीशीही पसरवून घेऊयात. याकरिता थोड्याशा कोरड्या पिठाचा वापर केला तरी देखील चालणार आहे. आपल्याला या ठिकाणी पुरणपोळीप्रमाणे खोलगट वाटी करण्याची जरासुद्धा गरज नाहीये. ही एकदम साधी आणि सोपी पद्धत आहे. लगेचच कणकेपेक्षा थोडासा जास्त प्रमाणात सारणाचा गोळा घेतलाय. आता तो या पद्धतीने व्यवस्थित या उंड्यामध्ये भरायचा आहे आणि संपूर्ण बाजूंनी साईडने ही कणिक वर उचलवून हा गोळा व्यवस्थित असा बंद करून घ्यायचा आहे. आपलं या ठिकाणी पुरणपोळीचा उंडा भरून तयार झालाय. कोरड्या पिठामध्ये घोळून घेऊयात आणि सुरुवातीला बोटांच्या मदतीनेच हा पसरवून घेऊयात, जेणेकरून आतील जे सारण आहे ते कडेपर्यंत व्यवस्थित एकसारखं पसरलं जाईल आणि उंड्यामध्ये हवा देखील राहणार नाही, कारण यामध्ये हवा जर राहिली तर पोळी फाटू शकते लाटताना. लगेचच एकदम हलक्या हाताने दोनही साईडने एकसारखी अलटपलट करून ही पोळी लाटून घेऊयात. गरज वाटली तर आणि तरच कोरड्या पिठाचा वापर करावा. जास्तही कोरडं पीठ वापरू नका, नाहीतर मग पोळी भाजल्यानंतर थोडीशी पिठूळ लागते. तर बघा अगदी कडेपर्यंत एकसारखं आपलं हे सारण पसरलं जातंय आणि त्याचसोबत जरासुद्धा पोळी फाटत नाहीये. तर बघा अलटपलट करून दोन्ही साईडने ही पोळी एकसारखी आणि चपातीपेक्षा थोडीशी जाड लाटून घेतली आहे. लगेचच ही हलक्या हाताने उचलून भाजून घेऊयात. त्याकरिता तवा मी अगोदरच गरम होण्याकरिता ठेवलेला होता. तवा आपला मध्यम गरम आहे. पहिलीच पोळी असल्यामुळे सुरुवातीला याला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचंय, ते व्यवस्थित असं पसरवून द्यायचंय.
आणि लगेचच हळूवार यावर पोळी घालायची. आता यावेळेला गॅसची फ्लेम फुल करूयात, कारण फुल गॅसवर पोळी छान अशी टम्म फुलते, व्यवस्थित भाजली जाते. तर बघा वरील साईड कोरडी वाटायला लागली किंवा हलकेसे बबल्स उठले की लगेचच गॅसची फ्लेम मध्यम करायची आणि पोळी पलटवून टाकायची. आता लगेच यावर थोडंसं तूप घालूयात, ज्यामुळे आपली पोळी आणखी जास्त खमंग आणि व्यवस्थित भाजली जाईल. आता जास्त वेळेला अलटपलट न करता दोनही साईडने पोळी एकसारखी आणि खमंग भाजून घेऊयात. तर बघा आपली पोळी किती मस्त अशी गुबगुबीत टम्म फुललेली आहे, खमंग आणि खरपूसही भाजली गेली आहे. बधुनात अर्धवट फोल्ड करायची आणि लगेचच टोपल्यात ठेवायची, ज्यामुळे ती छान अशी सॉफ्ट राहील. सेम पद्धतीने आणखी एक पोळी मी तुम्हाला बनवून दाखवते. तर बघा एकसारखी दोनही बाजूने लाटून घेतली की दोनही पदर खाण्याकरिता खमंग आणि खुसखुशीत लागतात, ज्यामुळे पोळी देखील आणखी जास्त खायला छान वाटते. भाजताना देखील गॅसची फ्लेम फुल ठेवायची, ज्यामुळे पोळी टम्म फुलते आणि एकसारखी भाजली जाते. वरील साईडने छान असे हलकेसे बबल्स आले की मगच ही पलटवायची, ज्यामुळे ती न फाटता व्यवस्थित आपल्याला पलटवता येते. तर बघा आजची ही रेसिपी आपण छोट्या मोठ्या टिप्ससह आणि खूप साऱ्या बारकाव्यांसह पाहिलेली आहे. त्यामुळे तुम्ही देखील येत्या नारळी पौर्णिमेला किंवा रक्षाबंधनाला आजची ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. कशी झाली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. आता ही दुसरी ही पोळी बघा थोडीशी फाटली होती तरी देखील किती मस्त टम्म आणि गुबगुबीत फुललेली आहे. घेतलेल्या साहित्यात साधारणतः आठ ते नऊ पोळ्या तयार होतात. मी या ठिकाणी फक्त थोड्याशाच पोळ्या करून घेतल्या, काही पोळ्या बनवायच्या शिल्लक आहेत त्या मी नंतर गरमागरम करणार आहे. तर आता यातील एक पोळी मी तुम्हाला थंड झाल्यानंतर फोडून दाखवते. बघा जरासुद्धा वातड झालेले नाहीये आणि आतील सारण बघा किती मस्त असं कडेपर्यंत पसरलं गेलंय. भरपूर सारण भरून देखील जरासुद्धा पोळी फाटली नव्हती. त्यामुळे तुम्ही देखील ही रेसिपी नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूयात. Bye bye.